Ram Ram. Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. दोन हजार पंचवीस संपत आलं आहे आणि आता काही दिवसातच इंग्रजी नूतन वर्ष दोन हजार सव्वीस हे प्रारंभ होणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी थोडक्यात पाहणार आहोत धनुराशीसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष कसं असणार आहे. तर हे वर्ष धनुराशीसाठी सकारात्मक ऊर्जा घेऊन येणार आहे. धनुराशीसाठी हे वर्ष प्रवास, नवीन संधी आणि आर्थिक लाभाचे राहील. करिअरमध्ये प्रगती, पण आरोग्याकडे लक्ष द्यावे लागेल. आर्थिक बाबींमध्ये सुधारणा होईल. व्यवसाय आणि नवीन कामासाठी अनुकूल काळ आहे. तसेच मालमत्ता खरेदीची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी स्थिरता आणि यश मिळेल. नोकरीत प्रगती आणि नवीन संधीची शक्यता आहे. अनावश्यक खर्च टाळा. पैसे वाचवण्याची सवय लावा. सोने किंवा जमीन, घर खरेदी करता येईल. डोकं आणि पोटाशी संबंधित समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. नियमित ध्यान, धारणा, योगा केल्यास आरोग्य वर्षभर उत्तम राहील. खाण्यापिण्याकडे लक्ष दिल्यास ऊर्जा टिकवून ठेवता येईल. धैर्य आणि संयमने तुम्ही अडचणीवर मात करू शकाल. शनी आणि गुरुग्रहांच्या स्थितीचा मोठा प्रभाव असेल, ज्यामुळे काही आव्हाने आणि संधी मिळतील. तर धनुराशीसाठी महाउपाय आहे नियमित कुलदेवताचं नामस्मरण व एकदा तरी वर्षातून कुलदेवीच्या दर्शनाला जावे, म्हणजे वर्षभर अखंड कृपा राहील. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असणार तर जास्तीत जास्त शेअर करून खारीचा वाटा उचला आणि हो, चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.